Panvel शहरातील स्वामी नित्यानंद मार्गावरील पुनर्बांधणीचे काम सुरू असलेल्या कैलास पार्क सोसायटीचा 8व्या मजल्याचा स्लॅब पडून 7 कामगार जखमी झाले असून त्यामध्ये 2 कामगार गंभीर जखमी झाल्याचे समजते. शहरातील कैलास पार्क सोसायटीचे पुनर्बांधणीचे काम सुरू असून या इमारतीचे 8व्या मजल्यावरील स्लॅब भरण्याचे काम 10 कामगार करीत होते. सदर काम सुरू असताना अचानकपणे आज रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास तो स्लॅब खाली कोसळला. सदर काम सुरू असताना अचानकपणे रात्री 8:45 सुमारास तो स्लॅब खाली कोसळला. यावेळी बांधलेल्या संरक्षक जाळीमुळे तिसऱ्या मजल्यावर हा स्लॅब कोसळून त्यामध्ये 7 कामगारांना हात, पाय व डोक्याला जखमा झाल्या आहेत. त्यातील 2 कामगार हे गंभीर जखमी झाले असून त्यांना त्वरित उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते. या घटनेची माहिती मिळताच पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक अभंग व पोलीस पथक घटनास्थळी रवाना झाले. त्याचप्रमाणे पनवेल अग्निशमन दलाचे जवान सुद्धा घटनास्थळी पोहोचले होते. सदर कामगारांची सुरक्षितता हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.